कुणीतरी असावं गालातल्या गालात हसणारं आणि भरलेच कधी डोळे तर ओल्या आसवांना पुसणार. देशाच्या स्वातंत्र्याचं ठीक आहे, पण देशाच्या माणसाच्या स्वातंत्र्याचं काय? मी या सुटाबुटात राहतोय, तशा पद्धतीने मी राहतोय, अशा पद्धतीने माझा समाज भविष्यात प्रयत्न करणार आहे, माझं अनुकरण करणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या शेजारी तुझ्या आजाचा फोटो का लावला तू आणि तुझा आजा जिवंत आहे, हार का टाकला? हा फरक समजायला किती वर्ष अजून जाणार आहे?
धन्यवाद डॉक्टर आंधळे सर. आणि यानंतर विनंती आहे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सचिव दर्जाचे सदस्य सन्माननीय ॲडव्होकेट गोरक्षजी लोखंडे सर, जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं खरं तर भरभरून कौतुक केलं पाहिजे की अनेक उपक्रमांमध्ये ही महानगरपालिका पुढे राहिलेली आहे. देशामध्ये, जगामध्ये या महानगरपालिकेचं नाव होत आहे ते याचसाठी की ही महानगरपालिका इथल्या सगळ्याच गोष्टींना पुढे घेऊन जाते आहे. म्हणून या महानगरपालिकेचं आपण टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे. त्याचबरोबर या फिल्म फेस्टिवलमध्ये सहभागी असणाऱ्या सर्व संस्था, त्यांचे प्रतिनिधी आणि किरण गायकवाड सहित या मंचावरील सर्व पाहुणे मंडळी, समोर बसलेले याच्यामध्ये लेखक आहेत, कलावंत आहेत, मेकर्स आहेत, कॅमेरामन आहेत, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. मगाशी निवेदिकेच्या तोंडून मॉडेल मॉडेल हा शब्द बराच वेळ आला. म्हणजे देशपांडे मॅडमच्या बाबतीत समाजसेविका मॉडेल असं त्या तिथून सांगायचे, अहो मॉडेल नाही, समाजसेविका वगैरे. ताई, आपण खरं सांगू का, आपण मॉडेल असतो. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले हे आमच्यासाठी मॉडेल आहेत. एकदा बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात प्रश्न विचारला एका पत्रकारांनी की देश पारतंत्र्यात आहे, 42चा लढा चालू होता, गो बॅक सायमन होतं, आणि त्यांना सांगितलं की तुम्ही देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईत का नाहीये? बाबासाहेब आंबेडकर त्यांना सांगतात, मी बडोद्याच्या महाराजांनी दिलेल्या स्कॉलरशिपवर इथे शिक्षण घेतोय, माझा लढा मी लढतोय. What is the freedom of the country and what is the freedom of the country of the people? देशाच्या स्वातंत्र्याचं ठीक आहे, पण देशाच्या माणसाच्या स्वातंत्र्याचं काय? तो लढा मी लढतोय. गांधीजी पंचा नेसून राहतात आणि तुम्ही थ्री पीस मध्ये आहात. हो म्हणाले, माझा समाज माझ्याकडे यासाठी पाहतोय की माझा समाज हा अनुकरणीय आहे. मी या सुटाबुटात राहतोय, तशा पद्धतीने मी राहतोय, अशा पद्धतीने माझा समाज भविष्यात प्रयत्न करणार आहे, माझं अनुकरण करणार आहे. म्हणून बाबासाहेब आमच्यासाठी मॉडेल आहे, महात्मा फुले आमच्यासाठी मॉडेल आहे. सातकर साहेब, तुम्ही सांगितलं की तुमच्या कुठल्या मैत्रिणीनं फुल्यांचं आसूड पाहिलं आणि याचे लेखक कोण आहे हे विचारलं. मी मराठवाड्यातला आहे, बीड जिल्ह्यातला.
मी पुण्यात ILS शिकलो, असंच गावाकडे एकदा गेलो. माझा जुना मित्र सातवी शाळा सोडलेला मला भेटला माझ्या वाड्यात. छोटंसं घर होतं आपलं, 2 खानाचा वाडा आपला छोटा. मला भेटायला आला, फार दिवसानंतर भेटलो आम्ही. आणि आमच्या घराच्या भिंतीवर 2 फोटो टांगलेले होते. बाहेर आलो आम्ही, म्हणलं काय रे, बाबासाहेब आंबेडकरांच्या शेजारी तू तुझ्या आजाचा फोटो का लावला? बाबासाहेब आंबेडकरांच्या शेजारी तुझ्या आजाचा फोटो का लावला तू? आणि तुझा आजा जिवंत आहे, हार का टाकला? म्हणजे सातवी सोडलेला माझा तो मित्र महात्मा फुलेंच्या फोटोला माझा आजा संबोधलेला त्यानं. हा फरक समजायला किती वर्ष अजून जाणार आहेत? तुम्ही हे बघा, माध्यम कलावंत या समाजाचा आरसा असतात. रोमच्या विमानतळाला किती जणांना मला माहित नाही, एका कलावंताचं नाव दिलेलं आहे. रोमच्या विमानतळाला एका कलावंताचं नाव दिलेलं आहे. ठाण्याचे नगराध्यक्ष पी सावळाराम हे नगराध्यक्ष केलेले आहे त्यांना. माहिती तुम्हाला पी सावळारामची गाणी माहिती आहे? किती जणांना माहिती हे नाव पी सावळाराम? नाधो मानवर सारखा राडकवी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये इथं बसलेला आहे. तर ही सगळी परिवर्तनाची नांदी घेऊन तुम्ही आणि आम्ही चाललेलो असतो. रयत नावाचा बराचसा उल्लेख झाला. 350-400 वर्षापूर्वी याच महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेल्या एका गुलामगिरीविरुद्ध उभा राहणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचं राज्य निर्माण केलं. 16 जूनला परवा राज्याभिषेक आहे त्यांचा. ते कधी म्हणाले नाहीत हे राज्य भोसल्यांचं आहे, ते राज्य रयतेचं म्हणालेले आहेत. रयत केंद्रबिंदू मानून त्यांनी राज्याचा त्यावेळचा कारभार केलेला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या देशाची घटना जेव्हा लिहिली त्या घटनेतले, मी कायद्याचा विद्यार्थी आहे, मी नाही म्हणणार ॲडव्होकेट बॅरिस्टर हे ते, आयुष्यभर माणूस विद्यार्थीच असतो. 12 ते 32 जी कलमं आहेत, 12 ते 32 ची कलमं आहेत, ती 12 ते 32 कलमं कल्याणकारी राज्याची संकल्पना स्पष्ट करणारी आहे, ती त्या रयतेच्या संकल्पनेशी निगडीत आहे. आणि म्हणून आम्हाला नांदेडकरांनी, मी नांदेडला कुसुमला परवा एक कार्यक्रम झाला माझा, अतिशय छान सभागृह आहे ते. नांदेड आता खूप सुधारलेलं आहे, खूप डेव्हलप झालाय बरं साहेब आता. कारण मी जवळपास 17 जिल्हे माझे झाले आहेत या कमिशनवर आल्याच्या नंतर जे, तेव्हा मी नांदेडला 7-8 वेळा आत्ता जाऊन आलेलो आहे. आणि ज्या ज्या कनेक्टिव्हिटीमध्ये नांदेड लातूर ही आता बदललेली, रस्ते बदललेले आहेत. तुम्ही औरंगाबादच्या आत्ताचा छत्रपती संभाजीनगर ताई, आत्ता आत्ता पुणे विद्यापीठामध्ये नाट्यशास्त्राचा विभाग सुरू झाला आहे. ताई, मराठवाडा एवढा प्रगल्भ आहे कलेच्या क्षेत्रामध्ये. प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे नाट्यशास्त्राचे प्रमुख होते. प्राध्यापक दिलीप घारे, ही नावं जर तुम्हाला माहीत नसतील तर थिएटर एवढं डेव्हलप झालेलं आहे. आणि त्याचबरोबर औरंगाबादला मराठवाडा विद्यापीठाचा फेस्टिवल असायचा. महाराष्ट्रामध्ये कुठेही फेस्टिवल होत नाहीये. त्याच्यानंतर आंबेजोगाईला तुम्हाला खरं सांगायचं झालं तर एक समृद्ध नगरी म्हणून मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी आंबेजोगाई आहे. म्हणजे जुनं मोमिनाबाद मराठवाड्यावरती खूप इम्पॅक्ट आहे या मुघल साम्राज्याचा सगळ्या गोष्टींचा. त्या औरंगाबादमधल्या मराठवाड्यातल्या आंबेजोगाईमध्ये अनेक कलावंत तिथं निर्माण झालेले आहेत. आज नांदेडचे तुम्ही ज्या वेळेला जर्मनीतला हा उल्लेख वगैरे केला, काय होतं पोटतिडकीने तुम्ही सांगत होता, व्यथा आणि वेदना अतिशय कमी शब्दामध्ये मांडणारं हे माध्यम आहे. शॉर्ट फिल्म असेल, फिल्म फेस्टिवल असेल, अशा फेस्टिवल्समधनं प्रश्न समजले जातात, जगासमोर येतात, त्याच्या वेदना आणि त्याचे हुंकार समाजाला कळायला लागतात. त्या वेदनेचा हुंकार कवितेतनं मगाशी कोणीतरी चांगल्या पद्धतीने मांडताना मला दिसला, म्हणून मलाही दोन कवितेच्या ओळी आठवतात. चाल कितीही जपून तुझी वाजती पैंजन, बोल कितीही चोरून तुझी बोलती नयन. आणि आता ज्या बोलणार आहे त्या दोन ओळी फार महत्वाच्या. कुणीतरी असावं गालातल्या गालात हसणार, कुणीतरी असावं गालातल्या गालात हसणार, आणि भरलेच कधी डोळे तर ओल्या आसवांना पुसणार. हमें भी वो दिन याद आए. मीही असाच महाविद्यालयात एक शबनम बॅग, वाढलेले केस आता नाहीत माझे. म्हणजे कसं असतं, ज्याला केस असतात ना ते लोक काळजी घेत नाहीत. खरंच घ्या बरं का, किंवा ज्याचे सुंदर आणि चांगले केस ते चांगले फोटो काढून ठेवा. माझ्या केसात कंगवा जात नव्हता, कुणी शाप दिला माहीत नाही मला, आणि हे असं सगळं होऊन बसलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. सांगण्याचा उद्देश असा आहे की महाविद्यालयीन जीवनामध्ये आपण घडत असतो, ती आपली जडणघडण समाजाच्यासाठी मॉडेल ठरावी आणि त्या मार्गाने आपण चालावं. मला इथं बोलण्याची संधी दिली, मी संयोजकांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो. Thank you.
धन्यवाद सर, आपला मनापूर्वक आभार.